अतिशय दुःखदायक, वेदनादायक असा प्रकार काल इथला तलाव फुटल्यामुळे झालं आणि त्याच्यामुळं लोकांचे 200 लोकांचे घरं जवळपास पाण्यामध्ये बुडाले. म्हणजे सुदैवाने सकाळी 4:30च्या आसपास तो प्रकार घडला, त्याच्यामुळे जीवितहानी नाही झाली आणि लोक जागून मग त्यांना लक्षात आलं की आता इथून निघालं पाहिजे आणि मग इथून सुटून लोक गेले.
जागून
पण फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं नुकसान झालेलं आहे. लोकांचे धान्य आपण बघतो आहेत, 30-30, 40-40, म्हणजे 3-3, 4-4 क्विंटल, 5-5 क्विंटल, 10-10 क्विंटल लोकांचे तांदूळ असतील, गहू असतील, अजून कुठले कडधान्य असतील ते नुकसान झालेलं आहे. घरची पूर्ण TV पासून तर सगळ्या वस्तू भिजलेल्या आहेत, कपडे भिजलेले आहेत, त्यांचे सोफे असतील, बेड असतील, सगळंच्या सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे यांचा संसार. आणि कालपासनं इथे प्रशासनाकडून पंचनामे चालू होते, पण आज त्यांचा आकडा आला की 174 लोकांचे पंचनामे झालेले आहेत, पण आज यांच्यापर्यंत अजूनही कुठलीही ठोस मदत आलेली नाही आहे. माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की त्यांनी हे स्वतः येऊन बघावं की आता रडून रडून लोक सांगत होते इथले की त्यांचं किती नुकसान झालेलं आहे, त्यांचे डॉक्युमेंटसुद्धा भिजलेले आहेत, खायला अन्न नाही आहे. तर काही समाजसेवी संस्थांकडून आणि आमच्याकडून शाळेमध्ये इथे गावातल्या सामाजिक कार्यकर्त्यांकडून जेवणाची व्यवस्था सुरू आहे. पण प्रशासनाने त्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते जास्तीत जास्त कशा प्रकारे भरून काढता येईल याच्यासाठी पंचनामे त्वरित करून ही मदत लवकरात लवकर कशी पोहोचवता येईल आणि त्यांचं दुःख पूर्णपणे तुम्ही दूर करू शकत नाही, पण त्याला फुंकर कशी घालता येईल असं या जिल्ह्याच्या प्रशासनाने पालक म्हणून यांची काळजी घ्यावी आणि यांना लवकरात लवकर मदत पोहोचवावी अशी आमची अपेक्षा.
आकांक्षा एक यांचं सहकार्य करण्यात यावं या लोक.
तुमच्या घरी न्या.
गार्डन आहे ना.
किती नुकसान झालं तुमचं?
आमचे तर 3 कट्टे तांदूळ गेले, गहू, तिखट मीठ आमचं काहीच नाही, बोत्र बिसरे सपास, भांडे बिंडे सपास गेले आमचे.
आता तुमच्याकडे खाय नाही
काहीच नाही आहे. शाळेमध्ये जाऊ जाऊ जेवण करत आहो आम्ही.
आणि प्रशासनाची मदत झाली आहे का काही?
नाही ना, आम्हाला तर काहीच नाही.
इथं काय वाटतं
भाऊ, 2 सेकंद.
तुम्हाला माहीत का?
या गावात अजून करून घेतलेले
अजूनही पूर परिस्थिती जैशीची तैशी आहे.
म्हणजे
नावाकार परत अंगार का.
मंदा सखाराम. रात्री पडला का पावसात?
हो.
अंदर अंदर जास्त आहे सर.
तिकडे जास्त आहे.
कटे तांदूळ पाच, आनंदराव झिंगरू अलोने. 2 कटे तांदूळ, एक कट्टा गव्हाचा आणि पाच एक तेलाचा पिपा.
तेलाचा पिपा गडून गेला. नाही, सोफा खराब झाला, खराब झाला, अलमारी खराब झाली.
बेड, सोफा.
पूर्ण वास येत आहे.
हो.
आणि हे पूर्ण दिवाळीवर निमगडे, नितीन गुरुदास निमगडे.
नितीन निमगास निमगडे.
नितीन गुरुदास निमगडे.
मला हे सांगा, हे अनाज इथे ठेवलेलं आहे ते पण उल्ल झालं आहे का तुमचं? हा अनाज पण तुम्ही आता फेकायला निघाले.
हा.
TV9 Marathi. आपल्या गावचो
धान कडधान्य सगळं उल्ल झालेलं आहे.
कपडे वगैरे सर्व हे झाले. कालपासून सर्व लोक उपाशी आहेत इथं.
तरी कुठलीही प्रशासनाची अजून मदत आलेली नाही.
नाही नाही,
अजूनपर्यंत काहीच मिळालं नाही.
प्रशासन पूर्ण पालनच नाही, कोणी प्रशासन येऊन पालन नाही.
हा?
नाकाल धरायची जरूरतच नाही आहे.
पाण्यामुळे.
टपात भरू भरू त्या नाल्यात नेऊन टाकत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
40 पोते धान खराब झाले आहेत. 40 पोते धान खराब झाले आहे. शासन 40 पोत्याची भरपाई देईल का?
होतं पूर्ण दिवाळीपर्यंत पूर्ण तांदूळ ओले होऊन आहे, धान सगळे कपडे घरामध्ये धान सगळे गेले कामातून, सगळंच गेलं, सगळे भांडे गेले वाहन.
ठीक आहे.
ते पहा ना, खाटेवर खाट ठेवून
इथपर्यंत होतं ना वरती, कुठं ठेवणार आहोत आम्ही सामान आता?
लावणं देवघरे.
प्रभात नाही आहे, बंडू सांगा.
बंडू लावणं देवघरे.
इथपर्यंत पाणी येतं.
होतं काल तुमच्या इथे?
इथपर्यंत सामान नाही, अंदरही पाणी इथपर्यंत पाणी होतं काल.
जाता येईल ना सर थोडं जेवढं?
हो, आमची मजा होती ना ती. गळाभर पाण्यातून येथून घालून जावं लागलं ना. नाही, अजूनपर्यंत पाणी इथपर्यंतच आहे.
माणूस नाही.